Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा काय मालोजीराजे भोसले भवन हे मुख्य कार्यालय इंदापूरचं आणि ही नगर परिषदेची समोरची बिल्डिंग आहे. इथे समोर काही पुतळे आहेत, छत्रपतींचा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. ही नगर परिषदेची बिल्डिंग आणि या बिल्डिंगमध्ये आता कोण रूल करणार आणि कोण बसणार ते इथलं एक मतदान केंद्र ठरवेल, कारण हे बऱ्यापैकी मोठं मतदान केंद्र आहे, गर्दी आहे, पोलीस बंदोबस्त आहे बऱ्यापैकी. जरा थोडं इक्वेशन इथलं काय ते समजून घेऊ आणि मग इथे बऱ्याच महिला जमल्यात, आपण त्यांच्याशी पण बोलू की नक्की काय परिस्थिती आहे. इतिहासात पहिल्यांदा असं होतंय की जे pradip garatkar हर्षवर्धन पाटलांचे पारंपरिक विरोधक आहेत ते दोघं एकत्र आले. माने यांच्या सगळ्यांमध्ये प्रवीण माने, तर माने कुटुंबियांनी काय केलं होतं, ज्या विधानसभेची निवडणूक होती, विधानसभेच्या निवडणुकीला इथे सरळ दिसत होतं की harshavardhan patil विरुद्ध दत्तामामा भरणे अशी सगळी लढत दिसेल. datta bharne अजित पवारांकडून, harshavardhan patil भाजपमध्ये होते, ते ऐनवेळी शरद पवारांकडे आले आणि त्या राष्ट्रवादीकडून, त्यामुळे एनसीपी अगेन्स्ट एनसीपी अशी क्लिअर लढत असताना मानेंनी फॉर्म भरला. त्यांना माघार घेण्यासाठी त्यांनी माघार घ्यावी, त्यांनी या सगळ्यामध्ये पडू नये म्हणून सुप्रिया सुळे स्वतः त्यांच्याकडे जाऊन बसल्या. माने शेवटपर्यंत हलले नाहीत, ते कायम राहिले. जवळपास अडतीस ते चाळीस हजार मतं खाल्ली आणि वीस एक हजार मतांनी, वीस ते बावीस हजार मतांनी पराभव झाला कोणाचा, हर्षवर्धन पाटलांचा. हे सगळं झालेलं असताना सुद्धा लोकल लेवलला गणितं कशी बदलतात बघा, आणि सत्ता हे साध्य हे आपले नेते वारंवार सिद्ध कसे करतात की आधीच्या निवडणुकीला जे सगळे एकमेकांच्या विरोधात लढले, एकमेकांच्या विरोधात प्रचार केला, कार्यकर्ते एकमेकांनी अंगावर घेतले, असं सगळं सुरू असताना यावेळी मात्र ही तिन्ही मंडळी एकत्र आली, माने, त्यानंतर गारटकर आणि harshavardhan patil. गारटकर हे याच्या आधी पण इथे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. यावेळी ते अजित पवारांचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी दत्तामामा भरणे जे उमेदवार सांगतील त्यांच्यासाठी काम करणं अपेक्षित होतं, पण गारटकरांनी ते केलं नाही. ते स्वतः नगराध्यक्षाच्या पदाच्या निवडणुकीत उभे राहिले आणि आज जेव्हा माने, harshavardhan patil आणि गारटकर हे तिघं एकत्र आहेत तेव्हा यांचे उमेदवार आज नगराध्यक्ष पदाचे इंदापूरचे हे गारटकर आहेत. तसा Indapur काय पूर्ण ग्रामीण नाही, it is semi urban area. बऱ्यापैकी येताना थोडं तुम्हाला इंडस्ट्रियलायझेशन इंदापुराच्या इथे दिसतं. नवीन एक प्रस्तावित एम I D C दत्तामामा भरणेंनी केली पंधराशे एकरमधली, आता ती प्रस्तावित आहे. पण शेती, ऊसाचा पट्टा, उजनीचं थोडंफार बॅकवॉटर, थोडे मास म्हणजे बॅकवॉटर तिथे परत फिशिंग चालतं बऱ्यापैकी उजनीचं बॅकवॉटर असल्याने, आणि त्यानंतर अर्बनाइज झालेला असा एरिया. तर असा हा Indapur आहे. आणि या ठिकाणी जेव्हा गारटकरांचं दत्ता भरणेंसोबत पटलं नाही तेव्हा भरत शहा तिकडचे उमेदवार, ज्या भरत शहांनी इथे नगर परिषद ही कायम रूल केलेली आहे, ज्या शहा सांगतील तसं या नगर परिषदेमध्ये कायम गोष्टी घडल्या. आणि शहा हे कोणाच्या याच्यावरून करायचे, तर शहा आणि harshavardhan patil हे कायम सख्य होतं, त्या दोघांमध्ये फाटलं काही कारणास्तव. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी त्यांची पाठ सोडली, त्यांच्या पाठीशी शहांच्या पाठीशी datta bharne उभे राहिले आणि असं जे वर्षानुवर्षाची सगळी जी घडी होती ती घडी विस्कटली आणि नव्याने राजकीय समीकरण इथे जन्माला आलं. पुण्यातली सगळ्यात इंटरेस्टिंग निवडणूक यंदा इंदापूरची आहेत. नमस्कार ताई, झालं का मतदान?
झालं झालं मतदान. काय वाटतंय यंदा, काय कोणाचं हवा, कोणाची यंदा?
घड्याळ.
हा घड्याळ दादांची म्हणजे कोण, भरत शहा?
घड्याळ. हो.
पण तुम्ही आता किती वर्ष आहात घड्याळासोबत?
आम्ही आता दहा पंधरा वर्ष झालं.
दहा पंधरा वर्ष. ओ पण मला सांगा, आता शहा तर आधी यांच्यासोबत होते, आपल्या पाटलांसोबत होते, मग आता काय गडबड झाली?
काय वरून गडबड झाली ते आम्ही काही बोलू शकत नाही त्याच.
वर गडबड झाली, खाली नीट आहे सगळं, खाली नीट आहे.
हो.
काय होतंय?
काय नाही, मग वरतीच केंद्रातनं काय झालं, अं, म- हे अं, आम्हाला शहा परिवार, शहा परिवारांच्या बरोबरच आम्ही पहिल्यापासून आहे. मग त्यांनी पक्ष बदलला, आमच्यावर फार अन्याय झाला. मी पण माजी नगराध्यक्ष होते आणि शहांवर पण फार अन्याय झाला. जेव्हा आम्ही अं, इकडं हर्षवर्धन पाटलांच्याकडे होतो तेव्हा अन्याय झाल्यामुळे आम्ही पक्ष बदलला, एवढंच सांगते. आता म्हणजे घड्याळाला मतदान भरपूर होणार, लोकांना पण जाणीव आहे भरतभाऊ किती सहकार्य करतात, मदत करतात.
हम्म
ते खरंच इंदापूरचे विठ्ठल आहेत आणि विठ्ठलच राहणार आहेत आणि भरघोस मता मतांनी घड्याळ निवडून येणार आहे.
हो पण मग विठ्ठलानेच तुमच्यावर अन्याय केला असं तुमचं म्हणणं का नाही?
विठ्ठलांनी नाही, हर्षवर्धन पाटलांनी अन्याय केलाय आमच्यावर.
मग अन्याय कुणी केला? त्यांनी अन्याय केला
हो, आम्ही त्यांच्याकडेच होतो.
काय? ओके, त्यांच्याकडे होता. पण अन्याय म्हणजे काय? बाबा निधी नाही आला की तुम्हाला जागा नाही मिळाली का तुम्हाला सीट नाही दिलं, काय झालं?
नाही, सांगते ना, आम आम्ही पहिल्यापासून त्यांना साथ दिली, पण आम्हाला त्यांनी म्हणजे विश्वासात न घेता अं, बरीच कामं केली, आमच्यावर फार अन्याय केलाय.
अन्याय केला तुमच्यावर.
हम्म.
बरोबर. कोण आहे आणखी अन्याय कोणावर झाला इकडे? तुम्ही ताई?
नाही, आमच्यावर काही नाही.
नाही नाही. पण मग लाडक्या बहिणीचे पैसे येतात तुम्हाला?
नाही येत, नाही येत.
नाही येत, नाही येत. तुम्हाला कोणत्या योजनेचे पैसे येतात? येतात की नाही येतात? नाही येतात का?
नाही येत.
नाही येत. बरं, यांना लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले. आपण लाडक्या बहिणीचे पैसे तर मध्ये येत होते सगळ्यांना मागच्या वेळेला तेव्हा, आता नाही येतात का?
केवायसी केल्यापासून बंद झाले सगळे पैसे.
काय आलं?
केवायसी केल्यापासून बंद झालेत सगळे पैसे.
आपण केवायसी याच्यासाठी करायचं होतं की पैसे नीट येतील. <laughs> असं कसं काय आलं? नाही झालं का? हा, काय म्हणताय? हा, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
आमचं म्हणणं एवढंच आहे की इंदापूरचा सर्वांगीण विकास हा फक्त घड्याळच करू शकतो, कारण मी माजी नगराध्यक्ष आहे अंकिता मुकुंद शहा.
बरं, हा,
भरत शहा हे माझे दीर आहेत.
बरं,
तुम्ही जे आता प्रश्न विचारला, अ, हर्षवर्धन पाटलांनी काय आमच्यावर अन्याय केलाय, ह्याबद्दल तर आम्ही काही बोलू शकत नाही, कारण का बोलू शकत नाही हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आम्ही
नाही नाही, बघा, जे अन्याय झालाय ह्याचा आता तुम्ही पीडित आहात, तर तुमच्या भावना तुम्ही मांडणार ना, व्यथा ते कसे मांडणार?
त्यांना विचारा ना, आम्ही तेच सांगतोय तुम्हाला की त्यांनी काय आम- अन्याय केलाय.
हा
आणि आमचं मत एवढंच आहे की आ- आम्ही इंदापूरकरांबरोबर आहोत, इंदापूरकर आमच्याबरोबर आहे, इंदापूरचा हा विकास आम्ही करणार आहोत.
हा
आमच्याबरोबर आता धरणे अ, भरणे मामा आहेत, अजित दादा पवार आहेत, हे सगळे आमच्याबरोबर आहे. मी तर उलट इंदापूरकरांना आव्हान करेन की तुम्ही न घाबरता सगळ्यांनी जे स- अ, चाललं आहे की घरातून तुम्ही कसे निघताय असं न घाबरता सगळ्यांनी मतदानाला येऊन प्रचंड मताने घड्याळाला विजय करायचा आहे.
बरोबर, बरं, मला मला हो हो मला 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 आता एक खूप जेन्युइन प्रश्न विचारायचा आहे ह्याच्यासाठी की तुम्ही मला सांगितलं की तुम्ही पण माझी इथे नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि आता जे तुमच्या कुटुंबातले आहेत हर्षा तिथे नगराध्यक्ष पदाला, म्हणजे एक तुम्हाला एक राजकीय वारसा आहे म्हणून विचारतो. कसं असतं, राजकीय वारसा आला की क्रेडिबिलिटी येते, विश्वासार्हता येते, बरोबर? विश्वासार्हता याच्या बेसवर येते की माणूस एका लिगसीला, आपण त्याला असं म्हणू की एका विचारधारेला चिटकून राहतो तेव्हा. मग आता शहा आणि harshavardhan patil इतके वर्ष एकत्र होते, आता तर वेगवेगळे झाले, मग लोकांनी कसं विश्वास ठेवायचा?
तुम्हाला मी तेच सांगते मगापासून की तुम्ही आमच्यापेक्षा त्यांना विचारा आणि संपूर्ण इंदापूरकरांना विचारा की आमच्यावर काय अन्याय, याबाबत आम्हाला काहीच बोलायचं नाहीये. हे तीन तारखेला तुम्हाला नक्कीच कळेल.
ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या अन्यायाचं उत्तर तसं देणार असं म्हणता?
नाही नाही, तसं आम्ही देणारच नाही. आम आमचा हा एवढंच म्हणणं आहे की आम्ही शहा परिवार हे समाजा ह्याच्या राजकारणासाठी नाही, सत्तेसाठी नाही, प्रतिष्ठेसाठी नाही, पदासाठी नाही, आम्ही फक्त इंदापूरकरांच्या सेवेसाठी आणि समाजकारणासाठीच आहोत.
हां, ठीक आहे, ठीक आहे. बरं, एक शेवटचा प्रश्न मी आणखी तिथे त्यांना विचारतो की जशा वरच्या लेवलला आघाड्या बदलतात, कार्यकर्ते नक्की काय म्हणतात हो? कारण काय होतं माहितीये का, मी मागच्या वेळी पण आलो होतो ना तेव्हा मी लोकांना इथे प्रश्न विचारले. मी म्हटलं जर इतक्या वर्षानुवर्षाच्या तुमच्या ज्या कोणत्या आघाड्या ठरलेल्या आहेत त्याच्यामध्ये नेत्यांमध्ये वाद झाले किंवा नेत्यांचं नाही पटलं म्हणून नेते म्हटले की आपण वेगळा स्टँड घेतोय, पण पोरं तर इतके वर्ष एकमेकांना अंगावर घेत होती, मग आता काय त्यांनी सतरंज उचलायचं काय?
आता ह्या बाबतीत कार्यकर्त्यांचे थोडासा हे होत आहे, पण कार्यकर्त्यांनाही माहिती असतं की कुणावर काय घडलेलं असतं. त्यामुळं कार्यकर्ता सुद्धा जे आपले प्रमुख असतात, जे नेते असतात, त्यांच्या मागे ते असतातच.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. मी मागच्या वेळी आलो होतो तेव्हा हर्षवर्धन पाटलांचा माझा इंटरव्ह्यू काढा, मी त्यांना पण हाच प्रश्न विचारला होता आणि याच्यासाठी की वर्षानुवर्ष तुमच्या ज्या आघाड्या आहेत त्या आघाड्या तुम्ही मोडणार, तुम्ही नियम करणार आणि मग त्यानंतर पोरांनी काय करायचं ना, म्हणजे त्यांना दहा प्रश्न पडणारच सगळ्यांना. इथे आणखी काय म्हणत? नमस्ते, झालं का मतदान?
झालं झालं.
झालं मतदान. बरं बरं, कोणत्या पक्षाचे आहात तुम्ही किंवा तुम्ही फक्त मतदान करायला आलात असं काय?
मतदान करायला आलोय. कृष्णा विकास भीमा आघाडी याच्यामध्ये आहे.
ओके ओके ओके, बरं बरं बरं.
आता सध्या वातावरण खूप चांगलं आहे आणि दादांनी जे काम केलंय गारटकर दादांनी, त्याचा नक्कीच विजय होणार आहे, होणार.
हां हां, होणार. पण मग गारटकर आणि ऐनवेळी अजितदादांना सोडलं, नक्की काय झालं?
हे कोणी कोणाला सोडलं हे उद्या तुम्हाला समजेल, हे उद्या समजेल कोणी कोणाला सोडलं.
कसं काय? हो का?
हे सगळ्यांना माहिती आहे, इंदो इंदापूरकरांना माहिती आहे. दादांचं सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टीत पण लक्ष असतं. दादा दादांचं खूप छोट्या छोट्या गोष्टीत पण लक्ष असतं आणि कोणी कोणाला सोडलं हे अख्ख्या इंदापुरांना माहिती आहे.
म्हणजे गारटकर दादांचं हो का? लाडक्या बहिणीचे पैसे आले का तुम्हाला काही?
हो, आले की.
अरे पण त्यांना नाही आले पैसे, ते म्हणतात.
आम्हाला येतं ते.
तुम्हाला येतात? ते म्हटलं केवायसी झालं आणि पैसेच बंद आले. तुम्ही केले का केवायसी?
केवायसी मला पहिल्यापासूनच येत नाहीत.
तुम्हाला नाहीत का पहिले अजून? म्हणजे तुम्ही लाभार्थी नाही? ओके, त्यामुळे ओके त्यामुळे बरं बरं.
गव्हर्नमेंट
मी म्हटलं असं काय. तुमचं काय ताई?
आले मला, येतात मला.
येतात पैसे, सॉरी मतदान केलं का?
हो, केलं ना.
बरं, एक मला सांगा, एक खरंच विचारतो याच्यासाठी, ते काल संजय राऊत असं म्हटले की काल सगळ्यांना लक्ष्मी दर्शन वगैरे होणार आहे, तर ते काय तसं काय असतं का?
नाही, असं काय नाही.
नाही ना?
घेणारे घेणारे घेत असतील. लक्ष्मी दर्शनाचं आम्हाला तरी काहीच माहिती नाही आहे.
नाही नाही. तुम्ही तर सरकारी, तुम्हाला कसं काय? हा नाही का
आम्हाला पण नाही माहिती, काहीच कल्पना नाही. हा,
कल्पना नाही त्याची.
कल्पना नाही का तुम्हाला पण?
नाही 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 नाही.
बरं बरं. कुठून कुठून आलाय तुम्ही? आणि नाही, Indapur मधून कुठून?
आम्ही Indapur मध्येच, बटर गल्ली.
ओके, पलीकडे. बरं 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 बरं
हा.
उमेदवार आमच्या घरचेच आहेत, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम आमच्या घर.
बरं. दोन्ही उमेदवार तुमच्या बरं बरं बरं. ताई, झालं का तुमचं मतदान?
हो.
हा झालं. तुम्ही उमेदवार आहात की मतदान करायला आलाय?
नाही, मतदान करायला आले मी.
बरं, मतदान करायला आले.
<laughs>
काय वाटतंय इंदापुरात काय चाललंय?
आहे असं आता तर काही अंदाज सांगता येणार नाहीये, संध्याकाळी समजेल.
हा नाही, साधारण वातावरण काय, म्हणजे कोण जिंकेल की नाही हे नका सांगू, की साधारण काय वातावरण आहे बाबा?
आता मी तर मी अं, बसच्या उमेदवाराच्या आम्ही आहे. आम्हाला खूप छान वातावरण आहे, पॉझिटिव्ह आहे आम्ही.
पॉझिटिव्ह?
हो, खूप पॉझिटिव्ह आहे.
बरं बरं,
शंभर टक्के उद्या आमचाच गुलाल असणार आहे.
शंभर टक्के तुमचं बोलायला.
हो.
बरं बरं. पण मला सांगा, सरकारी कोणकोणत्या योजनांचे लाभ मिळाले तुम्हाला?
लाडकी बहीण, बांध, हा चालू आहे, लाडकी बहीण चालू आहे.
सुरू आहे ना अजून?
त्याच्यावरती आता के वाय सी आणलंय त्यांनी, के वाय सीचे हे बरेचसे त्यातले चाळण करून त्यांनी काढून टाकले.
काढून टाकलं. तुमचं केवायसी झाल्यानंतर गेलं का आता?
आहे, केवायसी केलं नाहीये माझं, पण बऱ्याच जणींचं, माझ्या मैत्रिणींचं केवायसी केल्यानंतर ना काय त्याच्यातल्या सर्वेने ते काढून टाकलं त्यांनी.
ओके, म्हणजे केवायसी झाल्यानंतर तुमचं आता लाभ बंद झालाय असं?
नाही, केवायसी माझं केलेलं नाहीये अजून, मला केवायसी करायला लावलेलं आहे, पण होईल माझं.
तुम्ही नाही केलं?
म्हणजे अं, के- ज्यांनी केवायसी केलं आणि त्यापूर्वी ज्या त्यांच्या ते नियम अटी होत्या, त्या नियम अटीच्या बाह्य होतं ते त्यांनी ते हे करून टाकलं.
होईल. हां हां करून टाक.
हो.
बरोबर. बरं, मला आणखी एक सांगा, इंदापुरात आपण असं म्हणू ना भूतो ना भविष्यती अशी काहीतरी वेगळी एकदम युती झाली वगैरे, तर एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, हे असल्या गोष्टी घडत राहिल्या पाहिजेत की बाबा नाही लोकांनी आपले पक्ष आपला वारसा या गोष्टी कायम ठेवल्या पाहिजेत? कारण काय शेवटी काय झालं ते लोक म्हणतात आम्ही ते विकासासाठी करतोय, तर काय हे असं असतं का हो?
आता हा शेवटी सर्व नेत्यांचा प्रश्न होता, तर नेत्यांनी सर्वांनी विचार करायला पाहिजे होता, करायला पाहिजे होता.
करायला पाहिजे होता, त्यांनी नाही केला विचार, नाही केला.
नाही नाही
मग विचार नाही केला याचा अर्थ त्यांनी स्वार्थ साधला आणि काय
नाही, तसंही सांगता येणार नाही, पण त्यांनी सर्वांनी वरती जर त्यांनी सर्वांनी स- विचार केला असता तर नक्कीच आम्ही पण असं आम्हाला भाग पाडलं जनतेला सगळ्याला.
जनतेलाच भाग पाडले यंदा नेत्यांनी.
नक्कीच.
आपण हे तर उल- लोकशाही, सुदृढ लोकशाहीत उलट चित्र दिसलं पाहिजे ना, की नेत्यांना भाग पाडलं पाहिजे लोकांनी.
नाही नाही,
तसं नाही, यावेळेस उलट झालंय, नेत्यांनीच जनतेला भाग पाडलं
जनतेला. म्हणून आता लोकशाही उद्या समजेल, उद्याच्या निकालात.
उद्या. फार इंटरेस्टिंग आहे अनुजा. यावेळी इंदापुरात मी सुरुवातीपासून म्हणत होतो की काय चित्र आहे आणि काय युती आणि कशा नक्की पद्धतीने आघाडी झाल्या, त्याचं यांनी एका वाक्यात सांगितलं की यावेळी इथल्या लोकांना, जनतेला नेत्यांनी भाग पाडलाय.